तर मित्रांनो, मथुर चाललाय तो म्हणजे फाटी बघायला. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही छोटा अर्जून 1001 राहुलभाई पाटील यांचा घरचा साज दिसतोय तुम्हाला मैदानामध्ये. इथं अर्जुन, इकडं बघा मथुर, मथुर आणि या साईडला
बरेच दिवसानंतर मैदानामध्ये.
बघू शकता तुम्ही अर्जुन 1001.
समजेल काय आहे ते, काय माहिती आपल्याला.
इकडे बघू शकता जिथं मथुर उभा राहतो तिथं गर्दी जमायला सुरुवात होते. बिंजोडचा बादशाह मथुर आपल्याला समोर दिसतोय. आज बरेच दिवसातनं मथुर बिंजोडमध्ये आलाय. तर मथुरचे सर्व फॅन्स जमा होत आहेत हळूहळू. तर मित्रांनो, फायनली पोहोचले आपण उंबरवेढे मैदानामध्ये. जस्ट आपल्या इथून 20 ते 25 किलोमीटर होतं. आणि तुम्ही बघू शकता पाठीमागं सूरज पण आहे. सूरज आणि मी आज सोबतच आलो. समोर बघू शकता सूरज, आपला सूरज दातीलकर.
बाईला सपोर्ट करा का, आपल्या सोबत नेहमी असतं आणि एकदम भारी भारी आता व्लॉग पण बनवणार आहे आणि सुट्टीचं थरार आणि सगळा मुलाखत येऊन बघायला भेटा. ऑलराऊंडर आपला आहे
तर मित्रांनो, आता आलोय अड्ड्यात आणि समोरच बघू शकता तुम्ही शिरगावचा अंजीर आहे आणि आता उतरतोय. आणि इकडे बघू शकता तुम्ही हरण्या 622 पण आलेला आहे. दाखवू आम्ही. इकडे बघा तुम्ही अंजीर. चला जाऊया अजून आतमध्ये, बघूया कुठं कुठं आपल्याला बैला बघायला भेटतात, कुठली कुठली. मित्रांनो, बघू शकता बिंजोडचा बादशाह मथुर 1001 मैदानात आलेला आहे आज. तोच दरारा आपल्याला समोर दिसतोय मथुरचा.
समोर राहुल बाई पाटील आडवली फॅमिली आणि यांचा बिनजोडचा बादशाह तसेच हिंद केसरी मथुर मैदानामध्ये आले.
एकदम सज्ज आहे मित्रांनो मथुर आजचा अड्डा गाजवण्यासाठी.
बघूया, बिनजोड बघायला भेटत नाही, तुफान फेरा बघायला भेटत. नक्कीच एक चर्चेचा विषय असणार आहे. मथुरला चालवलं फाटी दाखवायला. तो तिकडे नेले फाटी दाखवायला. आमर पुढे जाऊ दे, चल पुढे. त्यांना बिचारा बघतोय जागा बांधायला ना का कुठं कुठं बांधायचा तोंडाला बेकार.
अर्जुन सज्ज झालेला आहे आणि आज अर्जुनचा पैरा असणार आहे तो म्हणजे लखन.
अरे बाबा, ही बघा कशी गँग बसले, भयानक काम आहे यांचा. भाई आरामात आहे का उद्या?
तर समोर बघू शकता तुम्ही, छोटा अर्जुन 1001 राहुलभाई पाटील यांचा घरचा साज दिसतोय तुम्हाला मैदानामध्ये. इथं अर्जुन, इकडं बघा मथुर, मथुर आणि या साईडला
बघा, बरेच दिवसानंतर मैदानामध्ये
बघू शकता तुम्ही अर्जुन 1001.
समजेल काय आहे ते.
इकडे बघू शकता, जिथं मथुर उभा राहतो तिथं गर्दी जमायला सुरुवात होते. बिंजोडचा बादशाह मथुर आपल्याला समोर दिसतोय. आज बरेच दिवसातनं मथुर बिंजोडमध्ये आलाय. इथं मथुरचे सर्व फॅन्स जमा होत आहेत हळूहळू. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, मुंबई महाराष्ट्र केसरीचा एक नंबरचा मानकरी मेहबूब 8001 आज मैदानात आलाय. आणि दादा, दादा काय शर्यत वगैरे जमले का?
नाही नाही, शरद नाही जमली.
शर्यत होईल ना आज?
होईल 100% शरद.
आणि हा कुठला बैल आणलाय आपण?
वासरू आहे आपला मोरिया.
मोर्या.
हा.
8001 दावणीचा वासरू आहे मित्रांनो मोर्या. आणि मेहबूबच्या काही शर्यती वगैरे झाल्या का नाही या सीझनला आता?
झाल्या ना.
काय कसे गुलाल वगैरे किती झाले?
आता आल्यापासून कंटिन्यू गुलाल चालू आहेत मुंबईमध्ये आल्यापासून.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला मग शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, मेहबूब सज्ज आहे आज मैदानासाठी आणि चांगल्याच शर्यती आपल्याला नक्की बघायला भेटतील. समोर बघू शकता तुम्ही, एक नंबर असे उत्कृष्ट बैल आहेत. तर दादांना विचारा, दादा कुठली बैल आहेत?
नेवालजी.
काय बैलांची नावं?
आई गावदेवी प्रसन्न, मंत्रानंद जाधव, तो स्वामी आदाबंग.
मित्रांनो, हा स्वामी आणि इकडे दबंग आहे. तर चालेल दादा, शर्यत वगैरे काय जमले का नाही?
नाही, अजून जमले नाही शरद.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. नमस्कार दादा, कुठली बैल आणलेत आज आपण?
वरपचा बिरजा आहे.
वरपचा बिरजा एकच आणलाय का?
नाही, आहेत दोन आहेत, एक मथुर आहे आणि बिरजा आहे. छोटा मथुर.
हा छोटा मथुर का? आणि इथं मग बघू शकता तुम्ही वरपचा बिरजा. दादा, काय शर्यत वगैरे जमले का?
नाही जमले ना, कोणावर तरी नाव फिरू आपण.
चांगली मित्रांनो शर्यत आपल्याला बघायला भेटेल. आणि पायऱ्याचं नियोजन वगैरे कसं असणार आहे?
पेरा आपला आहे, घरचाच आहे, कंसा बैल पडणार आहे त्याच्या. आपल्या भिवंडीमधला आहे, आपलाच बैल आहे तो.
म्हणजे चांगली शर्यत आपल्याला नक्की बघायला भेटेल. शुभेच्छा दादा तुम्हाला शर्यतीसाठी.
मित्रांनो, समोर बघू शकता. दादा, कुठले तुम्ही?
आम्ही नारेज आहे. नखरे आणले ना मिल्का आणले.
नखरे आणि इकडं मिल्खा.
मिल्का.
काय शर्यत वगैरे जमले का?
नाही, अड्ड्यात जमवायचे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
इकडे बघू शकतो तुम्ही मिल्खा आणि तिकडे आहे पाखऱ्या. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही कॅप्टन आणि या साईडला तो बादल भालचा, भालची बैल आहेत मित्रांनो. दादा, काय शर्यत वगैरे जमले का?
नाही ना, अजून जमून.
तर मित्रांनो, बघू शकता एकदम उत्कृष्ट अशी फिटनेस वगैरे कॅप्टनची पण आणि बादलची. बादलच ना? बादलची. काय मग काय शर्यतवर नाव बिंजोडला नाव सोडणार आहे का जमून करणार आहे?
नाही, जमूनच करणार, नाव सोडून नाही ना जमत.
चालेल मग, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही मुरबाड एक्सप्रेस सरकार आज मैदानात दिसतो आपल्याला उंबरवेड्याच्या. आणि सरकारच्या आपल्याला नक्कीच नेहमी चांगल्या चांगल्या शर्यती बघायला भेटतात. आजही त्याची चांगली शर्यत बघायला भेटेल.
थांब ना, मारीन तुम्हाला.
मारेल का?
नाही मार, थांब जरा.
दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव आदित्य टोके.
आणि काय आज सरकारला आणलंय तुम्ही, चांगली शर्यत आपल्याला नक्कीच बघायला भेटेल.
100% भेटेल. सुप्रे.
आता या सीझनला किती शर्यती झाल्या?
आता आमच्या पाच पाच शर्ती झाल्या.
आणि काय गुलाल वगैरे?
एक एक पराभव झाला, चार गुलाल झाले.
चालेल मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला मग आजच्या शर्यतीसाठी. मित्रांनो, इकडे अजून बैल आहेत आणि बैलांचे मालक सुद्धा आहेत, तर त्यांना विचारूया आता आपण त्यांचं नाव वगैरे. दादा, काय नाव तुमचं?
ऋषी.
कुठले तुम्ही?
पिशेली.
आणि आज कुठली कुठली बैल आणलीत?
शिवा गोली.
हा कुठला आहे?
शिवा.
आणि तो सफेद?
आरण्या.
हरण्या का? दोन्ही दोन बैल आणलेत आज तुम्ही?
हा, तीन, तिसरा पण आहे ना.
आणि काय शर्यत वगैरे जमले का?
जमवशात.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो, आतमध्ये आलोय, बघू शकता गर्दी किती झाली ती. भरपूर बैल आलेत आणि या मैदानात जागा असल्या कारणाने ना एकदम मस्त आहे. झाडं वगैरे बैलांना सावलीसाठी. आणि इथून जाऊया जा आता आतमध्ये, बघूया किती बैल आहेत ती. भरपूर गर्दी आहे आतमध्ये. आणि आपल्यासोबत बघू शकता तुम्ही पाठी कोण आहे, सूरज. आजच्या शर्यती भरपूर शर्यती होणार आहेत आज अड्ड्यामध्ये. मित्रांनो, आपला मित्र आहे बघा समोरच. दादा, तुझं नाव काय?
चरण.
काय कुठला बैल आणलाय आज?
हा पागऱ्या पाडताय.
हा, नाव काय?
रॉकी.
मग गाडीवर तूच बसणार आहे का आज?
बघू, जर ड्रायव्हर नाही भेटला तर बस. नाही तसं पण पंकज असतो, म्हणजे जर नाही कोण असलं तर मी बसतो.
तर मित्रांनो आपला मित्र गाडी सुद्धा हाकलतो. तर कोणाला गाडी हाकलायची असेल तर आपल्या मित्राला सांगायला भारी गाडी हाकलतो. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही सम्राट आहे, एकदम उत्कृष्ट असं सजून आणलेलं आहे. तर विचारूया आपण दादाला. दादा, कुठला बैल आहे?
वसत वसत.
काय तुमचं नाव?
मोहन जाधव.
वसतचा बैल आहे का? काय शर्यत वगैरे जमले का आज?
हो, जमलं.
म्हणजे बॅनरवर जमले का? कुठली गाडी आहे विरुद्ध?
बदलापूर.
बदलापूरची गाडी. आणि आपल्या सम्राटसोबत पैरा कोण असणार आहे?
नंद्या नंद्या.
लक्ष आहे का कुठला? धाम. चालेल चालेल, शुभेच्छा मग तुम्हाला शर्यतीसाठी. मित्रांनो, राजकुमार भाई म्हात्रे, RK group Khutari यांचं दख्खन आलेलं आहे आणि छोटा दख्खन सुद्धा आलाय. तो गेलाय सध्या मैदानामध्ये फाटी दाखवायला. आणि इकडे बघू शकता तुम्ही. आणि शंकर ना तो?
माझं नाव छोटा दक्कन. शंकर छोटा दक्कन बोलतो मी.
हां दादा, काय शर्यत वगैरे जमले का नाही?
हो, जमले आज जमले. छोटा दक्कन.
आज आपण आपला घरचा साज आणलाय. कशी आहे गाडी, कशी पळणार आहे आपली?
एक बैल सांगूनशी शर्यत आहे. डुसनवाल्यांशी जमले, संतोष मामा मैत्रीपूर्ण शर्यत होणार आहे.
हां, म्हणजे आपले दख्खनची जमले, छोट्या दख्खनची शंकर म्हणजे.
छोटा दक्कनची.
चालेल मग, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
तुम्हाला पण शुभेच्छा तुमची.
चालेल चालेल. समोरच बघा मित्रांनो, दातिवली मांगूर यांचा लखन पण आलेला आहे. आणि कुठं नेत आहे लखन? आणि कुठला जलवा पण आणलाय का? मित्रांनो, बघू शकता लखन. आज आपल्याला चांगली शर्यत सुद्धा बघायला भेटेल लखनची.